पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्याला वरदायनी ठरलेले हे उजनी धरण. उजनी धरणाच्या अनेक समस्या आहेत आणि त्याचे फायदेसुद्धा आहेत. पण उजनी धरण हे आज जरी वरदान असलं तरी उद्या शाप ठरेल की काय, अशी शंका येथील शेतकऱ्यांच्या मनामध्ये येऊ लागली. आज आपण याच विषयावरती न्यूज 18 लोकमतमध्ये एक फोकस करणार आहोत. आपल्याबरोबर या उजनी धरणावरती अभ्यास करणारे अभ्यासक आहेत, शेतकरी आहेत आणि जलतज्ञसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून आज अगदी सखोल मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत की उजनी नेमकं किती फायद्याचं आणि किती तोट्याचं झालं. उजनीच्या पाण्याची समस्या अनेक आहेत. उजनीचं पाणी नदी पात्रातून सोडणं योग्य की अयोग्य या विषयावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर मान्यवर मंडळी आहेत, आपल्याबरोबर शेतकरी आहेत, प्राध्यापक आहेत, जलतज्ञ आहेत आणि रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा आहेत. खरं तर ज्या शेतकऱ्यांसाठी शेतकरी संघटना आपत आहे त्या शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील आहेत. पाटील साहेब, काय वाटतं हे शेतकऱ्यांना म्हणजे उजनीमधून जे पाणी जातं खरं तर योग्य की अयोग्य शेतकऱ्यांसाठी? आणि दुसरा प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांचं जे पुनर्वसन झालं म्हणजे धरणग्रस्तांचं जे पुनर्वसन झालं ते योग्य की अयोग्य, का त्यांच्या अजूनही समस्या तशाच आहेत?
यस, या महाराष्ट्राला उजनी धरण शाप की वरदान या बाबतीत आपण अनालिसिस केलं तर उजनी धरण वरदान कशा पद्धतीने ठरलं की उजनी धरणामुळं सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, या जिल्ह्यातली शेती आज सिंचनाखाली आली, बागायत झाली. आणि वरदान या शाप या पद्धतीनं ठरला की या उजनी धरणामध्ये ज्या ज्या गावांनी योगदान दिलं, जी गावं विस्थापित झाली त्या गावांच्या अद्यापपर्यंत सुद्धा समस्या सुटलेल्या नाहीत. त्यापैकीच मी उदाहरण सांगतो, मी उजनी गावचा आहे, माझ्याच गावाचं नाव या उजनी धरणाला दिलं गेलं. आज अशी कंडिशन आहे की उजनी धरणामध्ये आमच्या गावचं 99% जमिनीचं क्षेत्र आज पूर्णपणे ॲक्विजिशन झालेलं आहे. असं असताना आमच्या गावच्या बहुतांश समस्या कुठल्याही सुटलेल्या नाहीत. अनेक जण अनेक सगळ्या गावातल्या आत्ताच सांगितलं बंडगर सरांनी सुद्धा की आणखी उजनी धरणग्रस्तांच्या समस्या सुटलेल्या नाहीत. तोपर्यंत या सरकारने उजनी पर्यटन स्थळाचा सुद्धा विषय समोर आणलेला आहे. मग या बाबतीत आम्ही शेतकरी म्हणून असं म्हणू इच्छितो की अगोदर प्रकल्पग्रस्तांना न्याय द्या आणि नंतरच तुम्ही उजनी पर्यटन सारखं क्षेत्र इथं घोषित करा. असं नसताना आज 650 कोटी रुपयाची तुम्ही निविदा काढून आज उजनी पर्यटन तुम्ही स्थळ करायला लागलाय, पण मूळ प्रकल्पग्रस्तांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्या खूप दूरवर राहिलेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज उजनी धरणाचं बघितलं की उजनी धरण आज 102% भरलेलं आहे. असं असताना तुम्ही मगा विचारलं की पावसाळा चालू व्हायच्या अगोदर मे मध्येच पूर्व मोसमी पाऊस पडला आणि त्या पावसामुळे उजनी पाणी या कॅचमेंट एरियात सुद्धा जादा पाऊस झाल्यामुळं उजनी भरलं गेलं. पण उजनी भरत असताना जवळजवळ 60-65 TMC पाणी आज धरणातून फ्लड म्हणून वाहून गेलेलं आहे. ते पाणी सुद्धा आपल्याला अडवता आलं नाही. आणि एप्रिल आणि मे चालू झाला की या सोलापूर जिल्ह्यातली सगळी शेती पूर्णपणे धोक्यात येते. कालवा सल्लागार मंडळ आहे, त्यांचे जे निर्देश आहेत त्याप्रमाणे कुठल्याही सिंचनाच्या योजना कार्यान्वित होत नाहीत. मग असं असताना आज सरकारने या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि त्याच अनुषंगाने उजनीतला पहिलं उजनी गाळमुक्त करावं लागल, उजनी विषमुक्त करावं लागल. त्याची दोन कारण आहेत ती की आज उजनी धरणामध्ये पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड जे भाग असेल, तिथले औद्योगिक क्षेत्र असलेले किंवा बारामती असेल आणि या भागातील जेवढे जेवढे साखर कारखाने आहेत, या साखर कारखान्यांच्या डायरेक्ट रसायनयुक्त केमिकलयुक्त जो पाणी आहे ते डायरेक्ट पाणी धरणात सोडलं जातं आणि ते पाणी आमच्या इथं धरणात स्टोरेज म्हणून केलं जातं. असं असताना या धरणातील पाणी ज्यावेळेस आम्ही शेतीला देतोय त्यावेळेस शेती सुद्धा आमची आज पिकेनाशी झालेली आहे. क्षारपड जमीन आमच्या व्हायला लागलेल्या आहेत. म्हणजे आम्हाला विस्थापित तुम्ही केलं, आम्ही विस्थापित होत असताना आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही उजनी धरणग्रस्त सगळी मंडळी आम्ही विस्थापित झालो. आम्ही आज 10 जिल्ह्यांना आज या आमच्या उजनीच्या पाण्याचा वापर व्हायला लागला. परंतु या सरकारने विस्थापितांकडे कधीच बघितलं नाही, प्रस्थापितांकडेच नेहमी सरकारचा कल राहिला. आणि त्याच अनुषंगातून सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 40च्या वर साखर कारखाने झाले. ठीक आहे, आम्हाला सुद्धा बरं वाटलं की 40 साखर कारखाने म्हणजे सोलापूर जिल्हा हा सुजलाम सुफलाम झाला. परंतु सुजलाम सुफलाम होत असताना या उजनीच्या पाण्यामुळं गेल्या 5 वर्षातलं जर आपण उजनीच्या ऊसाची टक्केवारी आणि पिकाचं जर अनालिसिस केलं तर आज पिकं आमची पूर्णपणे धोक्यात आलेले आहेत, जमिनी आमच्या धोक्यात आलेल्या आहेत. मग क्षारपड जमिनी आणि त्या पिकाला सुद्धा पूर्णपणे रसायनयुक्त पाणी आज मिळाल्यामुळं पिकाची उत्पादकता आमच्याकडे आज कमी झालेली आहे. याकडे सुद्धा सरकारने आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. आणि यासाठीच पुढे भविष्यात सगळे उजनी प्रकल्पग्रस्त जी सगळी मंडळी आहे यांना आम्ही बरोबर घेऊन दोनच विषयावर आम्ही पुढे काम करणार आहे. आणि एक दिंडी सुद्धा आज आम्हाला काढायच्या विचारात आहोत. आम्ही त्या संदर्भात बैठक घेत आहोत की उजनी धरण पहिल्यांदा गाळमुक्त करा आणि उजनी धरण हे विषमुक्त पण झालं पाहिजे. रसायनयुक्त पाण्याचा जो वापर आहे तो वापर बंद झाला पाहिजे. आज बरेच अधिकारी, म्हणजे प्रत्येक 3 जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रदूषण नियंत्रण मंडळ आहेत, तिथले अधिकारी आहेत, पण अधिकाऱ्यांना प्रत्येक एखाद्या कंपनीचं जर जलनिस्सारण पाणी जे आहे त्या पाण्याच्या बाबतीतलं सर्टिफिकेट दरवर्षी दिलं जातं की पाणी त्यांचं अल्कोहोल स्टोअर करून निव्वळ पाणी आज उजनी धरणात सोडलं जातं, पण तसं होत नाही. अधिकारी आणि सर्व कारखाने यांची मिलीभगत असल्यामुळं उजनीत थेट रसायनयुक्त पाणी सोडलं जातं. त्यामुळं उजनीवरची मासेमारी सुद्धा धोक्यात आलेली आहे. आज आपण मासे खातोय, सगळे काही मंडळी मांसाहार करणारी मंडळी आहे. आज उजनी धरणात जर बघितलं तर पण एकच चिलाबी जातीचा मासा तेवढा जिवंत राहिलाय, नाहीतर बाकीचे मरळ असेल, वांब असेल किंवा आणखी वेगवेगळ्या जातींचे मासे पहिले मासे असायचे आणि ते सुद्धा चवीला चांगले लागायचे, पण आज फक्त चिलाबी जातीचा मासा आहे. चिलाबी जातीच्या माशाचं जर वैशिष्ट्य बघितलं तर ती चिलाबी जातीचा मासा या धरणातले जी घाण आहे तो खाऊन त्याच्यावर जगतो. म्हणजे जलचर प्राणी सुद्धा आज धोक्यात आलेले आहेत. म्हणून वन्यजीव सृष्टी आणि जर जलसंपदा जर आपल्याला सांभाळायची असेल तर उजनी ही केमिकल मुक्त केली पाहिजे आणि उजनी धरणामध्ये जो साचलेला गाळ आहे तो सुद्धा कमी करणं आज काळाची गरज आहे, हे मला आम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं.
खरं तर उजनीच्या सुरुवातीच्या काळामध्ये उजनीचं पाणी हे पिण्यासारखं काचेसारखं होतं. जे पाणी आज पिण्यासारखं सुद्धा राहिलं नाही, ते उद्या भविष्यामध्ये शेतीसाठी सुद्धा योग्य राहणार नाही. ह्याच्यासाठी आपण आता तर उजनी हे ह्या तीन जिल्ह्यासाठी वरदायनी ठरलेलं आहेच, पण ते शाप ठरू नये याच्यासाठी प्रशासन नेमकं काय उपाययोजना करेल आता हे पाहावं लागेल. मधुकर गलांडे, न्यूज 18 लोकमत, इंदापूर, उजनी.